नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोळ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी पृथ्वीराजसिंह यादव यांची बिनविरोध निवड. शिरोळ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी गुरुवारी निवड प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत यादव पॅनेलचे प्रमुख नगरसेवक पृथ्वीराजसिंह यादव यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे, युवा सामाजिक कार्यकर्ते निलेश गावडे यांची निवड जाहीर करण्यात आली. या निवडीनंतर शिवशाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. शिरोळ नगरपालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत सत्तांतर होऊन शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनेलची एकतर्फी सत्ता स्थापन झाली आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी दुपारी बारा वाजता उपनगराध्यक्ष निवडीसाठी नगरपालिकेत पहिली विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्षा योगिता सतीश कांबळे उपस्थित होत्या. उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या मुदतीत पृथ्वीराजसिंह यादव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सभेच्या अध्यक्ष नगराध्यक्ष योगिता कांबळे यांनी उपनगराध्यक्षपदी पृथ्वीराजसिंह यादव यांची बिनविरोध निवड झाल्याचे अधिकृतरित्या जाहीर केलं. या सभेत स्वीकृत नगरसेवक पदासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे आणि निलेश गावडे यांच्या नावांना मान्यता देण्यात आली. निवड जाहीर होताच शिवशाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष पृथ्वीराजसिंह यादव, स्वीकृत नगरसेवक सचिन शिंदे, निलेश गावडे, गजानन संगपाळ, पंडित काळे, डॉक्टर दगडू माने, मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी शिवशाहू आघाडीचे नवनिर्वाचित नगरसेवक अनिता संगपाळ, सविता पुजारी, रेखा कोरे, दीपाली फल्ले, कल्पना काळे, अनुराधा गुरव, सुवर्णा कांबळे, उल्हास आवळे, राहुल कोळी, विजय आर्गे, शरद मोरे, दीपक भाट, ओंकार माने गावडे यांच्यासह प्रकाश गावडे, बाबा पाटील, दरगू गावडे, आनंद देशमुख, रावसाहेब माने, मानसिंग पाटील, बी जी माने, करण जगदाळे, सत्यजित गुरव, अक्षय गवळी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.